नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील अनेक भागात आज आणि उद्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे, तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. रविवार नंतर पावसाळी वातावरण निवळेल, त्यानंतर थंडी पुन्हा वाढू लागेल असाही अंदाज हवामान विभागानं दिला आहे. बंगालच्या उपसागरात उत्तर तमिळनाडू, दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यालगत असलेलं कमी दाब क्षेत्र निवळून गेलंय. या भागात समुद्र सपाटीपासून दीड किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. पश्चिमी चक्रवात, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून होणारा बाष्पाचा पुरवठा यामुळे राज्यात ढगाळ हवामान होत आहे. पावसाला पोषक हवामान देखील होत आहे. हवामान विभागानं आज राज्यातील अनेक भागात ढगाळ वातावरणासह पाऊस आणि गारपिटीचा अंदाज दिला आहे. आज अकोला, अमरावती आणि बुलढाणा जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. या जिल्ह्यांमध्ये बहुतांशी भागात ढगाळ वातावरण राहून विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागानं दिला आहे. तसंच धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसंच वाशिम, वर्धा, नागपूर, हिंगोली, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिला आहे. तसंच कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. उद्या जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक आणि धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. रविवारी नांदेड, हिंगोली, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक आणि धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागानं दिला आहे. त्यानंतर राज्यातील पावसाळी वातावरण निवळेल आणि राज्यात पुन्हा थंडी वाढण्याला सुरुवात होईल असाही अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. आपण रोज सायंकाळी चार वाजता हवामान बुलेटिनमधून आपण आपल्या राज्यातील महत्त्वाच्या हवामान घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.